नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते my Pregnaworld या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत गर्भवतीला गरोदरपणामध्ये जे काही डायबिटीज होतो, ज्याला आपण GDM किंवा जेस्टेशनल डायबिटीज म्हणतो, तर त्यामागची काय काय कारणं आहेत. आईला जर असं डायबिटीज असेल तर त्यावेळी बाळावरती किंवा बाळाच्या ग्रोथवरती म्हणजेच गर्भावरती काय परिणाम होऊ शकतो, कोणकोणते कॉम्प्लिकेशन्स वाढू शकतात आणि ही जी ब्लड शुगर आहे ही कंट्रोलमध्ये राहण्यासाठी आईने तिचा आहार असेल किंवा व्यायाम आहे किंवा लाईफस्टाईल कशा पद्धतीने मॅनेज करणं हे गरजेचं आहे, कोणकोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाहीत याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जर तुम्हीही प्रेग्नंट असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. नॉर्मली प्रेग्नन्सीच्या दरम्यान गर्भवतीचं जी काही ब्लड शुगर आहे किंवा ग्लुकोज लेवल आहे ही थोडीशी जास्त वाढते, कारण हे ग्लुकोज बाळाला सुद्धा छान पद्धतीने मिळणं गरजेचं असतं की जे बाळाच्या वाढीसाठी, विकासासाठी, ग्रोथसाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच प्रेग्नन्सीच्या दरम्यान प्रत्येक प्रेग्नंट मदरचा जो काही ग्लुकोज रेझिस्टन्स आहे हा थोडासा जास्त वाढतो. आता काही गर्भवतीमध्ये हा जो ग्लुकोज रेझिस्टन्स आहे हा प्रमाणापेक्षा जास्त वाढतो, म्हणजेच जी ब्लड शुगर आहे ही जेवढी हवी आहे त्यापेक्षा कैक पटीने जास्त वाढते आणि मग त्यावेळी ती जी काही कंडिशन आहे त्याला जेस्टेशनल डायबिटीज किंवा GDM असं म्हटलं जातं. आता नॉर्मली 7व्या महिन्याच्या आसपास किंवा 26 वीकच्या अराउंड तुम्हाला एक GTT किंवा ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट ही केली जाते की ज्या दरम्यान हे डायबिटीज आहे की नाही हे कन्फर्म होतं. पण जर आईला ऑलरेडी डायबिटीजचा त्रास असेल किंवा ऑलरेडी pcod, pcos असे काही त्रास असतील तर त्यावेळी अगदी पहिल्या महिन्यापासून सुद्धा हे जे काही जेस्टेशनल डायबिटीज आहे हा होण्याचा धोका असू शकतो. आता एक गोष्ट मी इथे क्लिअर करेन की हे जे काही प्रेग्नन्सीच्या दरम्यान होणारा डायबिटीज आहे याचा तुमच्या खाण्याशी किंवा तुम्ही किती गोड पदार्थ खाल्लेले आहेत, कोणते पदार्थ खाल्लेले आहेत, तुम्ही किती प्रमाणामध्ये साखर कंझ्युम करता आहात याच्याशी काहीही घेणं देणं नाही किंवा याच्याशी काहीही कनेक्शन नाही. हे एक बॉडीचा इंटरनल रिस्पॉन्स असतो की जो प्रेग्नन्सीच्या दरम्यान प्रत्येक स्त्रियांना हा असतो. परंतु काही स्त्रियांमध्ये हा का जास्त दिसून येतो, ज्यांचं वेट जास्त असतं किंवा ज्यांना pcod, pcosचा त्रास असतो किंवा ज्यांच्यामध्ये ऑलरेडी डायबिटीज आहे, याशिवाय ज्यांची फॅमिली हिस्ट्री सुद्धा डायबेटिक आहे किंवा तुम्हाला पहिल्या प्रेग्नन्सीच्या दरम्यान पण जर जेस्टेशनल डायबिटीज असेल किंवा बाळाचं वजन त्यावेळी जास्त असेल तर त्यावेळी सेकंड जी तुमची प्रेग्नन्सी आहे तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीज उद्भवण्याची परत शक्यता असते. परंतु यामध्ये एक चांगली गोष्ट ही आहे की जवळजवळ 80% गर्भवतीमध्ये डिलिव्हरी नंतर हे जे काही डायबिटीज आहे हे पूर्णतः बंद होतं किंवा याचे कोणतेही सिम्पटम्स दिसत नाहीत. यासाठी तुम्हाला वेगळे मेडिसिन्स किंवा इन्सुलिनचे इंजेक्शन घेण्याची गरज पडत नाही. हे ऑटोमॅटिकली डिलिव्हरी नंतर बाळाच्या जन्मानंतर पूर्णतः निघून जातं म्हणू शकतो आपण. जर तुम्हाला प्रेग्नन्सीच्या दरम्यान जेस्टेशनल डायबिटीज असेल तर त्यावेळी बाळाच्या ग्रोथवरती काय परिणाम होतात किंवा कोणकोणते कॉम्प्लिकेशन्स येऊ शकतात. सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आईला, गर्भवतीला जेस्टेशनल डायबिटीज असतो तर त्यावेळी ॲम्निओटिक फ्लुइडची मात्रा ही खूप जास्त वाढते, जे अर्थातच बाळाच्या ग्रोथसाठी चांगलं असतं, पण खूप जास्त प्रमाणामध्ये हे ॲम्निओटिक फ्लुइड वाढल्या कारणामुळे गर्भामध्ये किंवा बाळावरती खूप जास्त फॅट डिपॉझिशन होतं, ज्या कारणामुळे बाळाचं वजन किंवा बाळाची साईज जी आहे ही अनहेल्दी पद्धतीने वाढते आणि भविष्यामध्ये सुद्धा बाळाला डायबिटीज होणं, बाळ ओव्हरवेट होणं किंवा खूप सारे बर्थ डिफेक्ट, हार्ट डिफेक्ट येणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. या व्यतिरिक्त डिलिव्हरीच्या दरम्यान जे होणारे कॉम्प्लिकेशन्स आहेत हे सुद्धा वाढतात. तुमची C section delivery होऊ शकते, प्री टर्म बर्थ होऊ शकतो. याशिवाय गर्भामध्ये जेव्हा बाळ असतो तर त्यावेळी बाळाला खूप जास्त ग्लुकोज मिळत असतं, खूप जास्त ब्लड शुगर बाळामध्ये असते, पण जशी बाळाची डिलिव्हरी होते तर त्यानंतर ही जी काही ब्लड शुगर आहे हे अचानकपणे ड्रॉप होते, ज्या कारणामुळे परत बाळाच्या आरोग्याच्या रिलेटेड सुद्धा खूप सारे कॉम्प्लिकेशन्स निर्माण होण्याची शक्यता असते. पण यामध्ये घाबरून जाण्याचं कारण नाही, कारण सायन्स आता खूप जास्त पुढे गेलेलं आहे. जर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये, खाण्यापिण्यामध्ये, एक्सरसाइज करण्यामध्ये किंवा तुम्ही जे काही इन्सुलिन मेडिसिन्स आहेत हे जर तुम्ही घेत असाल तर ही जी ब्लड शुगर आहे ही कंट्रोल ठेवता येते आणि जी तुमच्यासाठी अगदी प्रेग्नन्सी ही सेफ जाऊ शकते. आता आपण पाहूया की कोणकोणते असे पदार्थ आहेत की जे तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीजमध्ये खाणं गरजेचं आहे किंवा कोणते पदार्थ तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला नॉर्मली असं वाटतं की जे काही ड्रायफ्रुट्स आहेत हे आपण प्रेग्नन्सीमध्ये किंवा जेव्हा जेस्टेशनल डायबिटीज असतो तर त्यावेळी खाऊ शकतो. लक्षात घ्या, तुम्ही फक्त बदाम आणि वॉलनट किंवा जे अक्रोड आहे हे खाऊ शकता. या व्यतिरिक्त जे काही ड्रायफ्रुट्स आहेत मग ते खजूर असू द्या, अंजीर असू द्या किंवा पिस्ता वगैरे यासारखे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत यांचं सेवन तुम्हाला अवॉइड करायचं आहे. फळामध्येही नॅचरल शुगर असते, ग्लुकोज असतं, फ्रुक्टोज असतं की ज्या कारणामुळे तुमची ब्लड शुगर आणखी वाढू शकते. हे पुढे काही मोजकी फळं आहेत की जी फळं तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीजमध्ये सेफ आहेत, ज्यामध्ये आहे ॲपल, पेअर, स्ट्रॉबेरी, त्याचबरोबर तुम्ही पेरू, डाळिंब, ऑरेंज आणि जे काही ड्रॅगन फ्रूट आहे हे खाऊ शकता. या व्यतिरिक्त जी जी काही फळं आहेत मग ते केळी असू द्या किंवा आणखी जी गोड फळं आहेत तर ते तुम्हाला पूर्णतः टाळायचे आहेत. मेलनचे कोणतेही प्रकार तुम्हाला या दरम्यान घ्यायचे नाहीत. याशिवाय जे काही फळांचे ज्युसेस आहेत हे सुद्धा तुम्हाला अवॉइड करायचे आहेत. आता भाज्यामध्ये म्हणाल तर नॉर्मली तुम्हाला ज्या काही हिरव्या पालेभाज्या आहेत याचं जे कन्झम्पशन आहे हे थोडं जास्त वाढवायचं आहे. या जर तुम्ही कच्च्या प्रमाणामध्ये खात असाल तर ते अगदी बेस्ट आहे. भाज्यामध्ये विशेषतः तुम्हाला बटाटे, रताळे आणि बीटरूट यांचा समावेश जेवढा कमी करता येईल किंवा अगदी तुम्हाला काढून टाकता आलं तर अगदी बेस्ट आहे, कारण यामध्ये खूप जास्त शुगर असते की ज्यामुळे तुमची ब्लड शुगर ही वाढू शकते आणि तुम्हाला डायबिटीजचा जो त्रास आहे हा जास्त होऊ शकतो. या व्यतिरिक्त आपल्या इंडियन पदार्थामध्ये बऱ्याचदा आपण खोबरं वापरतो, मग ते ओलं खोबरं असू द्या किंवा सुकं खोबरं असू द्या, या खोबऱ्याचा वापर तुम्हाला शक्यतो टाळायचा आहे. हे सुद्धा तुमची ब्लड शुगर वाढवण्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. याशिवाय तुम्ही जे काही डीप फ्राय केलेले पदार्थ आहेत किंवा खूप जास्त मसालेदार पदार्थ आहेत ते टोटली टाळायचे आहेत. तुपाचा किंवा तेलाचा वापर सुद्धा अगदी मॉडरेट करायचा आहे. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे तूप आणि 4 चमचेपर्यंत तेल हे खाऊ शकता, त्यापेक्षा जास्त तुम्हाला हे करायचं नाही. जेवढं कमी ठेवता येईल तेवढं ते तुमच्यासाठी बेस्ट आहे. जे काही बाहेरचं जंक फूड आहे, पॅकेट फूड आहे, खूप जास्त सॉल्टी फूड आहे किंवा ज्यामध्ये चॉकलेट्स आहेत, खूप सारी साखर आहे, मैद्याचे पदार्थ आहेत, चॉकलेट्स आहेत, पेस्ट्रीज आहेत, केक आहेत, बेकरी आयटम आहेत, हे सगळे पदार्थ तुम्हाला टोटली 100% कट ऑफ करणं हे गरजेचं आहे. यापैकी तुम्हाला काहीही घ्यायचं नाही. Can juices तर बिलकुल अजिबात तुमच्या आहारामध्ये येता कामा नये. या व्यतिरिक्त जे वाळवणाचे पदार्थ आहेत किंवा जे आपण प्रिझर्व्ह करून ठेवतो, जसं की लोणचं आहे, पापड आहे किंवा इतर वेगवेगळे जे काही आपले साठवणीचे पदार्थ आहेत, त्या पदार्थांचं सेवन सुद्धा तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीजमध्ये बिलकुल करायचं नाही. या व्यतिरिक्त बटर, चीज किंवा व्हिप्ड क्रीम सुद्धा तुम्हाला तुमच्या आहारामध्ये बिलकुल घ्यायचं नाही. वरून जे मीठ आहे हे घेणं तुम्हाला अवॉइड करायचं आहे. म्हणजे जेवढं आपल्या खाण्यामध्ये असतं तेवढं ठीक आहे, परंतु जे वरून तुम्ही मीठ घेत असाल तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला त्याचा त्रास हा होऊ शकतो. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर त्यावेळी तुम्हाला अंड्यामधला जो काही पांढरा भाग आहे किंवा चिकन आहे हे तुम्ही खाऊ शकता, परंतु जे अंड्यातला पिवळा भाग आहे किंवा जे रेड मीट आहे हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. हे सगळ्या गोष्टी तुमची ब्लड शुगर लेवल ही वाढवायला मदत करतात. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भरपूर असं पाणी घ्यायचं आहे. एकाच वेळी भरपूर जेवण करणं हे टाळायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं खात राहायचं आहे. शिवाय खाल्ल्यानंतर लगेचच बसणं किंवा खाल्ल्यानंतर लगेच झोपणं या गोष्टी अवॉइड करायच्या आहेत. खाल्ल्यानंतर कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तुम्हाला वॉक करणं किंवा चालणं हे गरजेचं आहे. शिवाय मॉडरेट असे एक्सरसाइजेस सुद्धा तुम्हाला करायचं आहे. बऱ्याचदा क्वेश्चन येतो की दूध किंवा दुधाचे पदार्थ हे जेस्टेशनल डायबिटीजमध्ये चालतात का? लक्षात घ्या, जे फुल फॅट किंवा फुल क्रीम दूध आहे हे तुम्हाला अवॉइड करायचं आहे. जे स्किम किंवा सेमी स्किम दूध आहे तर त्याचा वापर तुम्ही करू शकता किंवा त्या दही वगैरे तुम्ही खाऊ शकता, परंतु हे सुद्धा तुम्हाला मॉडरेट अमाऊंटमध्ये घ्यायचं आहे. तांदूळ, जो पांढरा तांदूळ आहे, पॉलिश्ड राईस आहे, हा तुम्हाला अवॉइड करायचा आहे. त्याऐवजी तुम्ही ब्राऊन राईसचा वापर जरूर करू शकता. तर खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही ग्रीन लिफी व्हेजिटेबल भरपूर घ्याल, कच्चं सॅलडचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवाल, कमी तिखट, कमी मसालेदार, कमी तेलकट असे पदार्थ घ्याल आणि जास्तीत जास्त तुम्ही एक्सरसाइज किंवा तुम्हाला स्वतःला ॲक्टिव्ह ठेवाल, तेवढी तुमची ब्लड शुगर लेवल ही कंट्रोल राहायला मदत होईल आणि अर्थातच तुमची प्रेग्नन्सी सुद्धा सेफ जायला मदत होईल. विशेषतः तुम्हाला शेवटच्या तिमाहीमध्ये या सगळ्या गोष्टी अगदी स्ट्रिक्टली फॉलो करणं हे आवश्यक आहे. योग्य तो आहार, योग्य तो व्यायाम, रेग्युलर मॉनिटरिंग आणि इन्सुलिन मेडिसिन्स जर तुम्ही व्यवस्थितरित्या घेत असाल तर हे जे जेस्टेशनल डायबिटीज आहे याचा तुमच्या आरोग्यावरती किंवा तुमच्या गर्भाच्या आरोग्यावरती फारसा परिणाम होणार नाही. पण यासाठी तुम्हाला कंटिन्युटी ठेवणं किंवा पेशन्स ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
तर या काही गोष्टी होत्या जेस्टेशनल डायबिटीजबद्दल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.